केंद्र सरकार आणि विरोधी पक्ष या दोघांमध्ये आता फेब्रुवारी महिन्यामध्ये सादर होणाऱ्या अर्थसंकल्पावरून खटके उडण्याची चिन्ह आहेत. अठ्ठावीस तारखेला दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर केला जातो, परंतु यावेळेस मात्र तो एक फेब्रुवारीला सादर केला जाणार आहे. त्यामुळेच Congress सह देशातील पंधरा विरोधी पक्षांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून याबद्दल आपला विरोध दर्शवला आहे. भारतामधील पाच राज्यांमध्ये तसेच उत्तर प्रदेशमध्ये यावेळेस निवडणुका होणार आहेत आणि त्याचा फायदा घेण्यासाठी केंद्र सरकार यावर्षी लवकर अर्थसंकल्प सादर करणार असल्याचे Congress सह अनेक विरोधी पक्षांचं म्हणणं आहे आणि याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न कुठेतरी भाजप करत आहे. त्यामुळे भाजपच्या या हेतूवर शंका व्यक्त करणारे पत्र या विरोधी पक्षांनी लिहिले आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.